नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की येणाऱ्या पोलीस भरतीसाठी तुम्ही ठाणे शहर या ठिकाणी फॉर्म भरायचा असेल तर तुमची स्ट्रॅटेजी काय असावी, कोणता विद्यार्थी इथं फॉर्म भरू शकेल, त्या ठिकाणचा पेपर पॅटर्न कसा आहे आणि ठाणे शहरमध्ये झालेल्या पेपरमधील प्रश्नांची संख्या आपण बघणार आहोत. त्यामध्ये जीकेचे प्रश्न, मराठीचे प्रश्न, मॅथ आणि रिझनिंगचे प्रश्न किती येतात ह्याची आपण आज माहिती घेणार आहोत. तर आपण बघणार आहोत की मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये कोणत्या विषयाचे किती प्रश्न आले होते. त्यामध्ये मराठीसाठी तर 17 प्रश्न होते, गणितासाठी 7 प्रश्न आणि रिझनिंगसाठी 3 प्रश्न, असे गणित आणि रिझनिंग दोघं मिळून आपल्याला 10 प्रश्न दिसून येतात. जीकेमध्ये एकूण 73 प्रश्न होते, त्यात 15पेक्षा जास्त प्रश्न हे करंट अफेअर्सचे होते. यानुसार आपल्या लक्षात येईलच की इथे करंट अफेअरवर देखील भर देणं तितकंच गरजेचं आहे जितका भर आपण बाकीच्या विषयांवर देतो. इथे ज्याचं गणित कच्चं आहे, ज्याला गणित रिझनिंगमध्ये कमी मार्क्स येतात, मराठीमध्ये जो मीडियम आहे आणि ज्याचं करंट अफेअर आणि जीके हे चांगलं आहेत, जिथे त्याला जास्तीत जास्त मार्क येतील अशा विद्यार्थ्यांनी तिथे फॉर्म टाकावा. यानुसार ज्या विद्यार्थ्याचं जीके चांगलं आहे ते विद्यार्थी ज्यांचं ग्राउंड 45+ आहे आणि त्यांना रिझनिंगमध्ये कमी मार्क्स येतात, गणितात कमी मार्क्स येतात, पण त्यांचं मराठी आणि जीके चांगले आहे, असे विद्यार्थ्यांनी ठाणे सिटीला फॉर्म टाकला तर काही हरकत नाही. तिथे ओपनच्या 52 जागा आहेत. 52 जागांमध्ये येण्यासाठी त्या विद्यार्थ्याला 45 प्लस 85 किंवा 90 असा पेपर करायचा असेल तर त्याने जास्तीत जास्त जनरल नॉलेज या विषयावर भर द्यायचा, जेणेकरून त्याची टोटल चांगली लागेल व त्या ओपनच्या 52 जागांमध्ये त्याचं सिलेक्शन होईल. अशा रीतीने आपण ठाणे शहर येथे होणाऱ्या पेपरबद्दल माहिती बघितली आहे. धन्यवाद.